आवाहन करणार आहात मोर्चासाठी?
निश्चितपणे मला असं वाटतं ज्या पद्धतीने हिंदी सक्तीचा प्रयत्न हा शासनाकडनं होतोय त्या हिंदी सक्तीच्या विरोधात मराठी माणसांनी त्यांचा संताप व्यक्त करण्यासाठी 5 जुलैला यावं या पद्धतीचं आवाहन आम्ही सगळ्यांना करतो.
आज लोकलमध्ये प्रवास करणार आहात, कुठून कुठे जाणार आहात?
ते आज आमचे सगळे पदाधिकारी हे वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहेत. आम्ही आज वेस्टर्न लाईनवर आहोत आणि या इकडे आज आम्ही सगळ्यांना आवाहन करणार आहोत.
तर आपण बघितलं आहे की वेस्टर्न लाईनला आहेत आणि लोकल ट्रेनमध्ये जाणार आहात. लोकलमध्ये सुद्धा लोकांना सांगणार आहात की मराठीच्या मुद्द्यासाठी आपणही सामील व्हा आणि जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये आलं पाहिजे, यासाठी हे करत असल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नालिस्ट आसिफ Manoj Kulkarni, Zee media, Mumbai.
तर आपण पाहिलं हिंदी विरोधी मोर्चासाठी आता मनसेकडून मुंबईकरांना साद घातली जाते. मनसे मुंबईकरांना सहभागासाठी आवाहन करणार आहे आणि त्यासाठीच Sandeep Deshpande हे दादर स्थानकावर आलेले आहेत आणि ते लोकलमधून प्रवास करत मुंबईकरांना या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन करणार आहेत, साद घालणार आहेत. तर हिंदी विरोधी मोर्चामध्ये मुंबईकरांनी सहभागी व्हावं असं आवाहन मनसेकडून करण्यात आलेलं आहे. आधीच मनसेकडून राजकीय पक्षांना आवाहन करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आता मुंबईकरांना देखील आवाहन केलं जात आहे आणि मुंबईकरांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं यासाठी मनसे नेते आता लोकलमधून प्रवास करत मुंबईकरांना साद घालणार आहेत, आवाहन करणार आहेत. 5 जुलैला हिंदी विरोधी मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याला राजकीय पक्षांनी काही पाठिंबा दिलेला आहे. आता मुंबईकरांनी देखील या मोर्चामध्ये सहभागी व्हावा आणि या मोर्चाला पाठिंबा द्यावा असं आवाहन करण्यासाठी आता मनसे नेते मुंबईकरांना आवाहन करण्यासाठी दादर स्थानकामध्ये पोहोचलेले आहेत. संदीप देशपांडेंसह मनसेचे इतर नेते मंडळी देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आता दादर रेल्वे स्थानकात आल्यानंतर मुंबईकरांशी ते बोलणार आहेत, मुंबईकरांना आवाहन करणार आहेत.
ऑन एअर आहे. ओके ओके, आता 1 to 1 पाठवला. हां हां हां, ठीक.
तर आपण दादर स्थानकामधली दृश्य पाहतोय. दादर स्थानकामध्ये मनसेचे नेते संदीप देशपांडेंसह इतरही नेते मंडळी, कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी एकवटलेले आहेत आणि मुंबई लोकलमधून प्रवास करत हे मनसेचे मनसैनिक आता मुंबईकरांना आवाहन करणार आहेत. येत्या 5 जुलैला मनसेकडून हिंदी विरोधी मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या मोर्चामध्ये सर्व मुंबईकरांनी सहभागी व्हावं असं आवाहन करण्यासाठी आज मनसैनिक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मुंबईमधील विविध स्थानकांमधून मनसैनिक लोकलनं प्रवास करणार आहेत आणि मुंबईकरांना आवाहन करणार आहेत. सध्या Sandeep Deshpande हे दादर स्थानकामध्ये पोहोचलेले आहेत आणि ते मुंबईकरांना आता आवाहन करणार आहेत. जशी लोकल येईल त्या लोकलमध्ये ते चढून मुंबईकरांशी बोलणार आहेत, मुंबईकरांशी बातचीत करणार आहेत आणि ते आवाहन देखील करणार आहेत. तर आपण हे बघतोय मनसैनिक या ठिकाणी मोठ्या संख्येनं एकवटलेले आहेत.
हिंदी विरोधात आता हे आंदोलन केलं जाणार आहे, मोर्चा काढला जाणार आहे. या मोर्चामध्ये इतर राजकीय पक्ष देखील सहभागी होणार आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षांना देखील या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे, ते देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. आणि राजकीय पक्षांपाठोपाठ आता मुंबईकरांना आवाहन करण्यासाठी हे मनसेचे नेते मंडळ या ठिकाणी आलेले आहेत. दादरच्या स्थानकावर हे उभे आहेत आणि ज्यावेळेस आता त्या ठिकाणी लोकल येईल त्या लोकलमध्ये चढून हे मनसैनिक मुंबईकरांच्या भेटीगाठी घेणार आहेत आणि मुंबईकरांना या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करणार आहेत. तर हे लाईव्ह दृश्य आपण बघतोय, दादर स्थानकातील ही दृश्य आहे. दादर स्थानकावर मनसैनिक एकवटलेले आहेत. आज मुंबईतील विविध स्थानकांमधून मनसैनिक ही मोहीम सुरू करतायत मुंबईकरांना साद घालण्यासाठी आणि मुंबईकरांचा सहभाग या 5 जुलैच्या मोर्चामध्ये वाढवण्यासाठी, मुंबईकरांना आवाहन करण्यासाठी मनसैनिकांनी ही मोहीम हाती घेतलेली आहे. आणि आता काहीच वेळातच या ठिकाणी लोकल येईल आणि या लोकलमध्ये चढून हे मनसैनिक मुंबईकरांना मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करतील. तर हिंदी विरोधात मनसैनिक आक्रमक झालेले आहेत. मनसैनिकांकडून मोर्चाचं आवाहन करण्यात आलेलं आहे, मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे आणि याच मोर्चामध्ये मुंबईकरांनी देखील सहभागी व्हावं यासाठी म्हणून मनसैनिकांनी आता त्यांना आवाहन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि ज्यावेळेस या ठिकाणी लोकल येईल त्या लोकलमध्ये चढून मनसैनिक मुंबईकरांशी बोलतील आणि मुंबईकरांना आवाहन करतील. या ठिकाणी आपण बघतो या मनसैनिकांना पोलीस बाजूला होण्यासाठी सांगतायत, मात्र Sandeep Deshpande त्यासाठी नकार देतायत आणि ही दृश्य आपण सध्या दादर स्थानकावरील पाहतोय. तर आपण या मनसैनिकांच्या हातामध्ये छोटेसे पॅम्पलेट देखील पाहतोय. या पॅम्पलेट मधून हेच पॅम्पलेट मुंबईकरांना वाटले जाणार आहेत आणि या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं जाणार आहे. हिंदी विरोधात मनसैनिकांनी मनसेनं आक्रमक भूमिका घेतलेली होती. मनसैनिकांनी वेळोवेळी आपल्या भूमिका मांडलेल्या होत्या आणि त्यानंतर मराठी माणसासाठी, मराठी वाचवण्यासाठी आणि हिंदीला विरोध करण्यासाठी मनसैनिक एकवटणार आहेत. 5 जुलैला मोर्चा काढला जाणार आहे. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी या ठिकाणी आहेत. मनोज, तुम्ही सुद्धा दादर स्थानकामध्ये आहात, Sandeep Deshpande तुमच्या सोबत आहेत. काय मनसैनिकांची आता भूमिका असणार आहे? थोड्याच वेळात या ठिकाणी लोकल देखील येईल.
अगदी अगदी बरोबर. आता अगदी बरोबर आहे. मोर्चासाठी Sandeep Deshpande लोकांना आवाहन करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. लोकल ट्रेन आलेली आहे, आवाहन करणार आहात.
हो, निश्चितपणे.
कशा प्रकारे आव्हान असणार आहे ट्रेनमध्ये?
हेच लोकांना की 5 जुलैला त्यांचा संताप व्यक्त करण्यासाठी ते सगळ्यांनी यावं, हे आवाहन करण्यासाठी आम्ही
एकंदरीत आपण बघितलं की आता लोकल ट्रेन आलेली आहे आणि या ट्रेनमध्ये प्रवाशांसह सर्वच जण बसत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहेत. काही कार्यकर्ते सोबत आहेत आणि या कार्यकर्त्यांच्या माध्यमातूनच सगळे जे लोक आहेत, प्रवासी आहेत, त्यांना आवाहन करण्यात येणार आहे की येत्या 5 तारखेला जो मोर्चा आहे त्या मोर्चात सहभागी व्हा असं हे आवाहन करण्यात येणार आहे. आणि त्या अनुषंगाने लोकल ट्रेनमध्ये हे सगळे मनसेचे नेते आहेत ते या ठिकाणी आहेत आणि लोकांना सुद्धा सांगणार आहेत की येत्या 5 तारखेला जो मोर्चा आहे त्यात तुम्ही सामील व्हा असं सांगणार आहेत. एकंदरीतच या संदर्भात आता जे राजकीय पक्ष आहेत त्यांना तर आवाहन केलेलंच आहे, परंतु सर्वसामान्य लोकांनी सुद्धा या ठिकाणी सामील झालं पाहिजे यासाठी लोकांना सुद्धा आवाहन करण्यासाठी लोकल ट्रेनचा सहारा घेतलेला आहे आणि यातूनच लोकांना आवाहन करण्यात येते की मराठी भाषेचा मुद्दा असेल त्यावर सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, त्यासाठी लोकांनी जमा झालं पाहिजे आणि त्यासाठीच हे सगळेजण.
तर आपण ही लाईव्ह दृश्य पाहत होतो, त्या लोकलमध्ये आता मनसैनिक चढलेले आहेत आणि मनसैनिकांकडून मुंबईकरांना आता हे आवाहन केलं जात आहे. 5 जुलैला जो मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे त्या मोर्चामध्ये मुंबईकरांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं हे आवाहन करण्यासाठी आता मनसैनिक या लोकलनं प्रवास करतायत आणि या लोकलमधील मराठी मुंबईकरांना, सर्वच मुंबईकरांना रादर आवाहन केलं जाणार आहे. तर मनसेकडून मुंबईकरांना हे पत्रक वाटप केलं जात आहे, पॅम्पलेट वाटले जात आहेत. हिंदी विरोधी मोर्चामध्ये मुंबईकरांनी सहभागी व्हावं हे आवाहन यामधून केलं जात आहे. आधीच राजकीय पक्षांना देखील आवाहन करण्यात आलेलं होतं की राजकीय पक्षाने देखील या मोर्चाला पाठिंबा द्यावा आणि आवाहनानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे आणि या दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. आणि त्यानंतर हा मोर्चा ज्या मुंबईकरांसाठी आहे, ज्या मराठी माणसांसाठी आहे, त्या सर्वच मराठी माणसांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं यासाठी आवाहन करण्यासाठी आता मनसैनिक पुढे आलेले आहेत आणि मनसैनिकांनी लोकलमधून आता हे आवाहन करण्यास सुरुवात केलेली आहे. लोकलमध्ये पत्रकं वाटली जाणार आहेत आणि मुंबईकरांना या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं जाणार आहे.